नमस्कार, मी कौस्तुभ, आपल्या विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दर्यापूर तालुक्यातील पिंपळ या गावामध्ये. काही दिवसातच इथे शेतात जाण्यासाठी हा ट्रॅक्टर जाताना पलटी झालेला आहे आणि पंधरा दिवसाआधी रस्त्याच्यानंच बैलसुद्धा फसलेला होता. अशा अनेक समस्या आहेत, तरी या गावातील नागरिक.
बाबा, हा रस्ता यर येरंगाव रस्ता, हा हा रस्ता येरंगाव. हा ट्रॅक्टर गेला गेला हा आतून. रस्ताच नाही ना गावले भाऊ. हा एरंडगाव रस्ता. हा हा ट्रॅक्टर गेला इकून, हा ट्रॅक्टर गेला आतून आणि आतून हा चढला असा आणि हा आतून चढून हा ती पलटी झाला. हा बा, ती पलटी झाला. ते पोट्ट तर वाचलं, चांगलं झालं, नाही तर बेकार गोट. आणि मग आपला आपला मग हा एरंडगाव रस्ता आणि हा बांबळ रस्ता. बांबळ रस्ता चला तुम्हाला दाखवतो ते ते बांबळ रस्त्याची कंडिशन पा कशी आहे. अं, साधारण माणसाला चलता नाही येत. मोटरसायकल तर दूर हो, दूर, पण साधारण माणसाला नाही चलता येत. इतकी कंडिशन खराब आहे या गावाची. असे आमदार खासदार लय गेले येऊन, काही गावाची सुधारणा नाही. या गावात एकही रोड नाही, एक एकही नाही. सागरवाडी नाही, घोडशिंदी नाही, अरुळा नाही, पुसाटा नाही, अंतरगाव नाही, बांबळला नाही. या गावाला एकही सडक नाही जोडेल आणि कच्चाही रोड नाही आहे. लोक हे लोकांच्या वावरातून यानं नाही जाऊ दिलं. उद्या काय कंडिशन आहे पा. हे पा, अतून लोक आवतून येतात, खांद्यावर जोड्या नेतात. हा हे ना रस्ता सांगा पा, कशा लोक कशा लोक जातात पा, जोड्या कशा जातील अतून. हा पा भाऊ, असा रस्ता आहे हा. हा हा वय हा वय अंतरगाव बांबळला रस्ता. पा या गावाचे हाल होऊन घ्या आता. अतून चढा लागते भाऊ रोजही. अतून चढा लागते भाऊ रोज. हा पा, हा वय अंतरगाव बांबळ रस्ता. पा या गावाचे हाल किती आहेत चालू. पुऱ्या गावाची जमीन आहे इकडे. आता अतून जाता येत नाही, इकून जा लागते. पा या भाऊ इकडे हा रस्ता पा, अंतरगाव बांबळ रस्ता हो या. हा पा, होऊन घ्या. पुढे तर गड्डा लय मोठा आहे हो. माणसाले एक एका साईड नाही चालता नाही येत. हा पाहून घ्या रस्ता. हा भारत स्वातंत्र्य व्हायला पा किती वर्ष झाले. गावाचा विकास पा किती आहे ताकद न चालू. रस्ताही नाही जाले. हे बा, सांगा अजून बंड्या जोड्या कशा नेवा पा.
बा सांगा, माणसाला नाही चालताय, जोड्या बंड्या वाहनं कसं कसं नेवा तू. पा असा रस्ता आहे बुवा, पाहून घ्या. मी मजूर आहो, मी मजुरी करणारा मजूर माणूस आहे. माझ्याकडे शेती नाही, वाडी नाही, काही नाही, पण मला लोक वेगळे कामाला जावं लागते ना. त्याच्यानं मला तर जाच लागते रोज. लेकरं बाकरं आहे, परपंच आहे, जाच लागते. घाटा असो, पाणी असो, काही असो. मी चाललो तिकडे रखवालीले आता. हे बा आंतरगाव बामण रस्ता हो भाऊ, आणि असेच हाल सगळ्या रस्त्यानं आहे.
हा डांगा हे डोक्याले शिनतात म्हणून हे डांगा छाटू आलो. हा कोणाच्या इकून नाही, ग्रामपंचायतच्या इकून नाही ना कोणाच्या इकून नाही. हे डांगा स्वतः तुडवलो बैल जायासाठी, बैल माणसं जायासाठी रस्ता स्पेशल बिगर मजुरीनं रस्ता मोकळा करणं चालू आहे.
ते चालता येत नाही.
काय तो बेकार काम पळायले लक्ष ना. ते आता काका येऊन राहिले पाहिजे हो काका, बरोबर आहे ना? कुठे गेले काय ना बाबा, हे आमदार गिमदार काय रस्ते जाय यायले मजुराले पैदल रस्ता नाही ना.
रस्ते पहा ना, काय रस्ते होय ते? चालता येत नाही बाबा, चालता येत नाही.
काय चालता येत नाही पैदल रस्ते, वावरात जायचे रस्ते काही ना काही. काय सांगा कुठून जा काय आमदार.
रस्तेच नाहीत ना चांगले. हे रस्ते गिस्ते काही ढंगाचे करून नाही राहिले लोक. आमच्या गावात नाही रस्ता नाही याले काही बैल फसतात, बाया. नंदा अशोक वाघमारे, मी पिंपळदात राहते, तालुका दर्यापूर आणि जिल्हा अमरावती. त्या पिंपळदातले कोणतेच रस्ते, एकही रस्ता चांगला नाही आहे.
हा कुठा रस्ता.
कुसाटा हा कुसाटा रस्ता आहे. मी कुसाटा रस्त्यावरून बोलू राहिली. हा कुसाटा रस्ता आहे. याच्यात नदीले पूर आला तर एक वेळ आम्हाला वावरात राहायची पाळी आली. महिला होतो आम्ही दहा जणी. नदी आली, पूर आला, वाहून गेले लोक. आम्ही महिला, एक बाई नदीत वाहत जाताना एक माणूस आला आणि पकडलं त्याले, म्हणून बरं झालं. पण जीव गेल्यावर तुम्ही नदीचं हे करता का? आम्हाला पूल पाहिजे. आमचा जीव गेल्यावर तुम्ही पूल करसान का?
राजेश जगतराव पिंगळे, पिंपळोद. अरे वा, त्या दिवशीतला बैल फसला होता मला की पंचवीस तीस लोक आले होते संध्याकाळच्या पाहिजे काढाले. आज तो ट्रॅक्टरमध्ये आज आज जोडी घेऊन आलो मी, तो ट्रॅक्टरही एक पलटी झाला. ह्या गावाची काही रीती आहे की नाही आहे, कोणीच काही करून आलं नाही ह्या गावाचं. ना आमदार ना खासदार ना कोणीच येऊ शकत नाही हे तसं. हां, इथले येले होऊन आले, मुजराला जाता येत नाही, काहीच नाही. काय परिस्थिती आमच्या गावाची, लय भयानक परिस्थिती आहे. कोणताही रस्ता पाहिला, कुऱ्हा रस्ता म्हणा, गायचा रस्ता, आशेगाव रस्ता, हे तिन्ही रस्ते इथे डेंजर आहेत की भयानक असतात. नाही कोणा रस्त्याने जाता येत नाही ना काहीच नाही. त्या दिवशी महाबळी मरता मरता बसला महाबळी. काय लोक असे वाट वाट पाहून आले की सरकारी वाट पाहते की आ- आश्वासन देतात फक्त आम्हाला की बा पूल होते. हां, आता येऊन येतात आणि मोजून चालले जातात, पण असं नाही की बा ह्या येतात की बा पूल झाला पाहिजे की किती लोक चालले.
आणि लोक जाऊन शिन्या फसतात, काही लोक रस्त्याने पळून आले आणि का आश्वासन देतात की आमचा पूल झाला पाहिजे, पण पूल काही होऊन आला नाही हा. अरे बा, त्या दिवशी माझा बैल फ- फसला की नाही, तर एक त्या दिवशी ट्रॅक्टर हे झाला होता. हं? तो बचावला पोरगा. हे काय आहे भोसले काय सुती आहेत का हे लोक हे? हा का तर आम्हाला वोटिंग करा, हे द्या. हा या भरोस का टाकला पाहिजे अशा ह्या गावावाल्यानं? तर काहीच नाही करायला पाहिजे. मरता मरता वाचला हा बैल. हा बरं झालं ते प पंचवीस तीस लोक आले होते बैल काढाले. हा सांग राजा, का मेल्यावर का पूल बांधतील का रे बाबा हे? हा याला काही वाटते की नाही वाटत रे, मेल्यावर पूल बांधून आले हे. त्या दिवशी परत तो तोही पोरगा रा- वाचला ट्रॅक्टरनं. हा सांग राजा, काय करा ह्या गावात काही समजलं नाही रस्त्याचं. पण आश्वासन देतात की बा पूल बांधतो म्हणून, नाही काहीच नाही होणार राजा. सरकारने पूल बांधला पाहिजे, नाही मराठी वाट पाहून आले का काय सांगा राजा? माय बैल मेला आणि तो- तोही पोरगा मेला असता किंवा मी मेलो असतो तर काय केलं असतं यानं? हा सांग राजा, काय कोणता ना कोणता पूल झाला पाहिजे राजा. जनपूरून झाला असते, जनपुरेवाले जाऊ देत नाही, तिकडे फसवण आहे. कंबर कंबर एवढी फसवण आहे, तिकडून बंडी निघतात नाही धुळे. आम्ही एवढाले फसत जातो राजा तिकडून, काहीच नाही होणार. आपल्या गावातला जर पूल जर केला तर तीन चारही रस्ते चांगले होऊन जातात. पण हे कंबरवाला गड्डा होता आणि लोकांना आहे की नाही बकेटा आणल्या, पाणी टाकायला लागले. आम्ही टोंगा एवढं म्हणजे मांड्या एवढं फसलो होतो आम्ही, तर आम्हाला पहिले काढता येणे, हात घालवायला आम्ही गाटा काढला, काटे गोटे त्याच्या आमच्या हातात काटे रुतले मारे. आम्ही चार पाच जणं आणि बाकीचे लोक अजून गावातले लोक माहीत पडलं बा बैल फसला म्हणून, पिंगळेचा बैल फसला, चला बा. गावातले लोक आले आमच्यासाठी काढाले. हा पंचवीस तीस लोक होते, बॅटरी काय घेऊन आले आम्हाला. संध्याकाळचा टाईम होता सात वाजताचा, त्यावेळेस आम्हाला ते काढू लागायला लोक आले होते. तर लोकांनी पाणी आणलं, बकेटीनं पाणी आणलं, आमचा बैल काढू लागला. इथली परिस्थिती खराब आहे ह्या गावाची की भयानक खरा खराब. पहिले फाव फावड्या आणले का घरून आणि बकेटा आणल्या पाण्याच्या, नाली काढायला लागली आम्हाला. हां बाकीचे लोकांनी नाली काढली, त्याच्यानंतर त्यांनी पाणी टाकायला लागलं आणि त्याच्यानंतर बैल काढायला लागला आम्हाला. जसं आम्ही तिकडून याच्या वेळेस आहे की आवतो आयलं आणि बैल हाती धरून निघायला लागलो, तर निघा चा- चाललो बा गा- फसत फसत चाललो, तर बैल एकदमच गड्ड्यात निघाला बैल. तर बैल गड्ड्यात गेल्यामुळे तो बैल काही निघतच नाही आला, बैल एकदम पोटापर्यंत फसला. बैलाला मग अजून पुढे सरला, तर त्याच्यामुळे काही निघाला नाही चान्स, तोंडच दिशे बैलाचं, तोंड दिशेमुळे मग आता बैल नाविला. तर माझा पस्तीस हजाराचा बैल होता तो, पस्तीस हजार बैल असल्यावर यंदाच घेतला मी तो पस्तीस हजाराचा बैल, जवान बैल होता पस्तीस हजाराचा. पण काही डोकं नाही लागे, सूचना आम्हाला की काय करा काय नाही. तर गावातल्या लोकांना संध्याकाळचा टाईम होता, संध्याकाळ टाईम असल्यामुळे काहीच नाही करता ये. तर मग गावातल्या लोकांना माहीत पडला बा बैल फ- फसला म्हणून लोक धावून आले आहेत आणि त्यानं ते फावडा घेतले, बकेटा आणल्या काही जणीनं आणि नाली काढून शिण्याचा आम्ही अं, बैल काढला.
त्या रस्त्यानं मला संध्याकाळचा टाईम झाला, वावरात फेर मारला. ते फेर मारल्यानंतर बा चला आता संध्याकाळ टाईम होता, मी दिवस डुबला होता. वा पा पावसाळ्यामुळे मला जरासं लवकर काम करायला लागलं की बा आपल्या उद्या झालं पाहिजे वावर म्हणून. त्यासाठी मी सर्व संध्याकाळपर्यंत वाहिलं माहिती आहे. जोडी वाहिले असं माहीत नाही की बा फशी म्हणून बैल, पण पाणी पाणी आल्यामुळे जास्त त्रास झाला तो आणि काठेही फसले मारे. रस्ता नाही झाला तर पूल कुसाटा रस्त्याचा पूल पाहिजे भाऊ, काहून की तीन रस्ते जातात, तिन्ही रस्त्यामध्ये जावं लागते. कोणीही रस्त्याने जातो ना, तिन्ही रस्त्याने जातात. पुरे गावातले जे लोक जातील तर प्रत्येक गावात जाईन ना तर तीन रस्त्याने जातात. हे पुरा रस्ता, अं, बाबा रस्ता आणि गायचा रस्ता, हे तिन्ही रस्त्याचे हे पुलं त्या गा- पुरा रस्त्याचा पूल ब- बनला तर तिन्ही इकडे जाऊ शकतात.
अरे मी ऋषिकेश पटांगे. हे पाहून घ्या आमच्या वावराचे रस्ते. हा एक कुसाटा रस्ता. हे आता तर हे रस्ते पाणी नाही तर तुम्हाला चांगले दिसून आले. पाणी आल्यावर एवढी खराब कंडिशन असते, ह्या रस्त्यानं अजिबात जाता येत नाही. आम्ही शासनाला दहा दहा वेळा निवेदन दिले, ग्रामपंचायतनं ठराव दिले, उपोषणाला बसलो, पण आतापर्यंत आमच्या गावातला एकही रस्ता झाला नाही. या- एखादा मेल्यावर शासनाला जीव ये- चव येईन काय हे मी विचारतो. आणि त्या दिवशी अशी घटना झाली, तो जो तिकडचा वडणे रस्ता आहे, अंतर्गा बांबळला तिकडचा रस्ता आहे, त्या रस्त्यावर एका पोराचा ट्रॅक्टर पलटी झालता, तो सुद्धा मरता मरता वाचला. देव ते देव देव त्याला तारी त्याला कोण मारी अशी गोष्ट झाली. त्याच्या आईवडिलाची त्याचे पुण्य त्याच्यासोबत आले. म्हणून शासनाला मी सांगतो की हे पहिले आमच्या गावातले बाकीचे कामं राहू द्या, पहिले रस्त्याचे कामं करा, नाही तर एखादा मरीन. हा पाहून घ्या रस्ता. त्या दिवशी ह्या रस्त्यावर अति बैल फसला होता. हा आम्हाला जाता येत नाही या वावरातून, या रस्त्याकडून. तर हा पुरा बा गड्डा आहे, हे एकच हा फक्त कुसाटा रस्ता आहे. तुम्ही अंतरगाव बांबळला कोणताही गायचारा, कोणताही तिगारा, कोणताही रस्ता पाहता नाही गावातला, तर सगळे रस्तेच खराब आहेत. या शासनाने पहिले आमच्या इकडे लक्ष द्या आणि मताईसाठी लोक आमच्या मागं फिरू. शासनाले का आमच्या लासा पडल्यावर जाग हे होईन का? त्या दिवशी तो पोरगा वाचला, नाही तर अजून दहा बारा जण मेल्यावर होईन का? किती बाया इथं वाहून गेल्या, लोकांना बाया काढल्या, तरी हे त्याच्या कानावर माहीत आहे त्याले ह्या गावाची कंडिशन कशी आहे, तरी कोणी करत नाही. सगळे अतिला. आता याच्यानंतर आम्ही थांबणार नाही, डायरेक्ट तुमच्या ऑफिसवर येऊन तुमच्या ऑफिस फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही मी मी विनंती करतो. त्या दिवशी अति बैल फसला होता. बैल काही स- जोडी काही दोन तीन रुपयाची जोडी नाही राहिली, एक लाख रुपयाची जोडी झाली. त्याचा जर त्या माणसाचा बैल फसला, तो सुद्धा मेला असता तर येईना काही शासनाने त्याला बैल विकत घेऊन दिला असता का? या वर्षीची कंडिशन एवढी खराब आहे, पराठीले तर पहिले बोंड्या नाही, तेवढं मोठं पाणी आलं, त्याच्यात हे जनावरं फसतात तर माणसांना जावं कसं? म्हणून या शासनाला मी विनंती करतो, तात्काळ हे आमच्या गावातले रस्ते करा. जे खताचं पोतं आहे, तीनशे रुपयाचं खताचं पोतं राहते, त्या तीनशे रुपयाचं खताचं पोतं आपण कृषी केंद्रात विकत घेतो, पण ते घरापासून वावरात नेपर्यंत टाक्यापर्यंत याला पाचशे रुपये खर्च येते. सांगा, श- कास्तकार हा शेतकरी हा कुठे कुठे सहन करीन, घर पाहीन की लाईट बिल भरीन की हे खताचे पोते पै. म्हणून शासनाला मी सांगतो, तात्काळ रस्ते करा, म्हणजे तो त्याचे खताचे पोते वावरात गाडीवर घेऊन जाऊ शकते. गावातली नदी आहे बोर्डी नदी, कुसाटा नदी, तिकून अंतरका बांबळला, ह्या दोन्ही नदीवर आम्हाला पूल पाहिजे. पूल झाल्याशिवाय आमच्या गावाचा मार्ग मोकळा होणार नाही, नाही तर असेच लोक ती मरतील. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे आमच्या गावाची नदी आहे, नदीवर पूल पाहिजे. पूल झाल्याशिवाय या कोणत्याच प्रश्नाले प्रश्न सुटणार नाही. आणि रस्ते तर होतीनच, पण पै रस्ते झाले समजा तुम्ही रस्ते कितीही मोठे केले, डांबरीकरण केले, चांगले केले, पण नदीवर पूलच नसला तर माणूस जाईन कसा? शासन म्हणते तुमचे कधी कधी रस्ते सँक्शन झाले, तर मागंही आम्ही गेलो होतो तर म्हणत तुमचे दोन रस्ते सँक्शन झाले, पण आताही म्हणतात कुसाटा तर पिंपळोद रस्ता हा सँक्शन झाला म्हणते, पण कामं काही लागतील, कधी पुलाचं उद्घाटन होईल याचा आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
मी अमोल अशोकराव नवलकार, नागरिक म्हणून बोलत आहो. या गावामध्ये किती समस्या होत आहेत आणि किती त्रास होत आहे आणि कित्येक वर्षापासून आम्ही मागणी करत आहोत, तरी आमच्या मागणीला काही यश येत नाही आहे. हे प्रशासनाचे एक दुर्दैवाची बाब आहे. कालांतराने आपला भारत देश एक मॉडर्न होत आहे आणि आज आपल्या शेती उपकरणाची सुविधाही वाढलेली आहे. त्याच्या कारणानं आज हा जे रस्ते खराब होऊन राहिले, हे कशामुळे होऊन राहिले? ट्रॅक्टर, गाड्या, घोड्यामुळे आज हे रस्ते खराब होऊन राहिले. आ आपण म्हणतो की बा रस्ते कशाने खराब होऊन राहिले, कशानं इतका फसन होत आहे. तर आज काळानुगरज आपल्याला उपकर उपकरणं वाढवावंच लागतील, ट्रॅक्टर शेतामध्ये न्यावंच लागतील, तर आपल्याला रस्ते खराब होणारच आहे. त्यासाठी हे पांदन रस्ते करणं आवश्यक आहे आणि पूल पण आवश्यक आहे की बा पूलच नसला तर काही जण तर बरं नदी नदीला पूर आला की नदीच्या तिकून राहतात, की इकडे येणं शक्य आहे किंवा इकडून तिकडे जाणं कठीण आहे. कारण नदीला पाणी यंदा तर यंदा इतकं नदीला पाणी राहिलं की बा चो असं समजा की रोज कंबर छात्या डोक्या डोक्या पाणी राहत रा होत होतं राहत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की रस्ते खराब होण्याच्या मागचं कारण हेच आहे की आज आपण प्रत्येकजण शेती उपकरणाच्या माध्यमात अग्रेसर झालो आणि शेती उपकरणं आपण वा करत असताना आपण ट्रॅक्टर, गाडी, घोडी आणि जे उपजीविका आपली झाली ते आपल्या ट्रॅक्टर, गाड्या, घोड्यांच्या भरोश्यावर झाली आणि शेतीचे मशागत करणं हे मशागत करणं हे ट्रॅक्टरांवर झाली, त्याच्या कारणानं रस्ते खराब होणारच आहे.
नमस्कार, मी डॉक्टर नरेश सोळंके, अ, आम्ही पिंपळोद येथे राहतो. पिंपळोद पिंपळोद असो की कोणत्याही खेड्या भागात आजची कंडिशन अशी आहे की पूर्ण खेडे विभागातले जे लोक आहेत ते शेतजमिनीवर अवलंबून आहेत. आणि आमच्या गावाची जे नदी आहे बोर्डी, बोर्डी नदीच्यावरती आमच्या गावाची ऐंशी टक्के जमीन आहे. आणि जे पांदन रस्ते आहेत त्याचे एवढे हाल आहेत की वारंवार आम्ही ग्रामपंचायत ठराव घेतला. ग्रामपंचायत ठराव हा तहसीलदार, कलेक्टर, आमदार, खासदार यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरवठा केला. पंधरा ते वीस वर्ष झाली आम्ही त्या गोष्टीचा पाठपुरवठा करत आहोत, पण कोणीच याची दखल घेण्यास तयार नाही. आणि कोणीही हेच कारण सांगते की बा नदीमुळे होत नाही, नदीमुळे होत नाही. आम्ही वारंवार विनंती केली, पुलासाठी केली, खासदार आणि हे कलेक्टर साहेबांनी सांगितलं की बा ते आमच्या याच्यात बसत नाही. नेहमी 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 अशा प्रकारची लो- शेतकऱ्याचे हाल होतात. आता चार पाच दिवसा अगोदर जो घटना घडली त्यामध्ये एक शेतकरी पुत्र शेख जमीर म्हणून तो ट्रॅक्टर घेऊन जात असता वेळी त्याचा ट्रॅक्टर पलटी झाला. सुदैवानं त्याच्या जीविताला काही हानी झाली नाही आणि तो त्यात बचावला. परंतु अशा प्रकारे खूप वेळा अशा घटना घडल्या. काही महिला नदीच्या प्रवाहात वाहून जात होत्या, त्या लोकांनी वाचवल्या. शेती जमीन पळीत पडण्याच्या पलीकडे जात आहे. शेत शेतकऱ्यांनी शेतजमीन कशी व्हावी हे तरी शासनाने सांगायला पाहिजे, पण शासन याच्याकडं वेळोवेळी दुर्लक्ष करते. तहसीलदार येते, आमदार येतात, खासदार येतात, नुसतं आश्वासन देतात आणि निघून जातात. पर्यायी व्यवस्था कोणी करायला तयार नाही. म्हणून शासनाला आणि जे लोकप्रतिनिधी यांना पुन्हा विनंती आमची शेतकऱ्यामार्फत आणि गावामार्फत आहे की याच्याकडे जातीने लक्ष देऊन हे काम करणार करावं. आणि आम्ही जे नेहमी नेहमी त्यांच्याकडे जातो, पाठपुरवठा करतो, पाठपुरवठा केल्यानंतरही त्याला काही यश येत नाही. थातूर मातूर उत्तर भेटतात, येतात, पाहून जातात आणि तोडगा काही निघत नाही. तरी शासनाला पुन्हा विनंती आहे, त्यांनी याच्यावर व्यवस्थित तोडगा काढावा आणि शेतकऱ्याचे होणारे हाल आहेत ते हाल थांबवावे. आणि आमच्या शेतजमिनीला जो वेळ वेळेवर जे खत पाणी हे ते भेटत नाही ते या रस्त्यामुळे होत होत नाही. तरी आम्ही शासनाला विनंती करतो की याच्याकडे लक्ष द्यावं. शेतशिवाराच्या रस्त्याचे एवढे प्रचंड हाल आहेत की या रस्त्यानी मा- व्यक्तीला तर पैदल जाताच येत नाही आणि जे लोक आपल्या शेतीसाठी वखरणी डवरणी करण्याकरता जे जोड्या वगैरे नेतात त्यांनाही त्या रस्त्याने जाता येत नाही. काही वेळा बैलांचे पाय तुटले, बैलही पाण्यामध्ये वाहून गेले. आता शासन कधी जागृत होईल? एखाद्याचा जीव गेल्यावर शासन जागृत होईल का? काल जी परवाची जी घटना घडली त्यामध्ये त्याचा जीव जात होता आणि इथं आमदारांनी भेट दिली, तहसीलदार साहेबांनी भेट दिली, पण तोडगा काय काढतात त्याच्यावर अवलंबून आहे. शासन आता एखादा जीव गेल्यावर जागा होईल का? म्हणून शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं ही पुन्हा विनंती करतो.
मी सतीश वासुदेवराव डोरस, मुक्काम पोस्ट पिंपळोद. माझं शेत नदीच्या पलीकडं आहे. मला इतका त्रास होतो की तीन दोन दोन महिने पावसामुळे मी शेतात जाऊ शकत नाही आणि पैदल पण जाऊ शकत नाही. नदी नाले पूर्ण भरलेले राहतात आणि खताची व्यवस्था करू शकत नाही, खत नेऊ शकत नाही, फवाऱ्याची लाईन नाही, पाण्याची लाईन नाही. या कारणानं इतका त्रास होता नदीमुळे आम्हाला की तिकडे पांदन रस्त्यावर जाता येत नाही साहेब.
तर असा असा निर्णय घ्यायचा की बा शासनाने की आम्हाला तिकडे जाता यायला पाहिजे आणि अशा दु दुर्घटना झाल्या नाही पाहिजे, हा उद्देश माझा आहे. आणि या त्याच्या पहिले आम्ही त्या गदेनं दळणवळण केलं, दोन तीन <clears throat> गदे घेऊन गेलो आम्ही पोते घेऊन, तर त्यावेळेस एका गद्याचा घोड्याचा पाय घसरून ते गदा तिथंच मरण पावलं साहेब. मागं बैल वगैरे घेऊन जात असताना बैलाचे पाय मोडले आणि दळणवळण करताना जेव्हा आम्ही खताचे पोते नेत असताना घोड्यांनी खत नेत असताना ते ते घसरून पा घसरले. असं रोज दरवेळेस नेहमीच आम्हाला त्रास आहे. या कारणाने जर असं जर झालं तर त्या जीवितहानी झाल्यानंतरच आमचा पूल होईल का साहेब? आम्ही त्रस्त आलो या जमिनीला, या नदीच्या पलीकडे जेवढी जमीन आहे सर्वांचा एवढा त्रास आहे की त्याच्यामुळे जीवितहानी झाल्याशिवाय का आम्हाला पूल देणार का शासन, हेच मला कळत नाही.
नमस्कार, मी प्रशांत सुभाष सदा, ग्रामपंचायत पिंपळोद उपसरपंच आहे. आज आमच्या गावातील शेती ऐंशी टक्केच्या जवळपास नदीच्या वर आहे आणि शेतीला एकही पण रस्ता नाही आहे. जवळपास आज शेतकरी तीस चाळीस वर्षापासून ते हाल सोसत आहे. वारंवार शासनाकडे तक्रार करून ग्रामपंचायतचे आम्ही यावर्षी आम्ही आलो तेव्हापासून पाच वर्षापासून पाठपुरावा करत आहोत, ठराव देत आहोत. आम्हाला ठराव द्या म्हणतात, तहसीलदार साहेब म्हणतात ठराव द्या, कलेक्टर साहेब म्हणतात ठराव द्या. आम्ही किती वेळा तहसीलदार, कलेक्टर, आमदार साहेब, खासदार साहेब यांच्याजवळ निवेदनं दिले. गावात आला की प्रश्न त्यांच्यासमोर तो नदीच्या पुलाचाच असतो. काहून की एवढा त्रास आहे की आमच्या गावच्या आई बहिणी जे शेतीचे काम करायला जातात त्यांचे एवढे हाल होतात, जेवढे शेतीत काम करताना एनर्जी जात नाही तेवढी त्यांची शेतात जायपर्यंत तेवढी एनर्जी जाते. ते कास्तकाराचं कामसुद्धा होत नाही आणि जाण्याकरता रस्ता नाही आहे. मागच्या आठवड्यात ट्रॅक्टर पलटी झाला. तो एक गरीब कुटुंबातला शेख जमीर तो समजा मरता मरता वाचला त्याचं तकदीरानं. पण इतका जीवघेणा जीवघेणा रस्ता आहे आमच्या गावामध्ये, पण शासन त्याच्याकडे काही लक्ष देत नाही आहे. त्यासाठी आम्ही शासनाला वारंवार विनंती करत आहोत, कारण आमच्या गावातील लोकांची मनस्थिती फार बिघडलेली आहे आता की आपल्याला कोणाला मतदानच करायचं नाही असे असं वातावरण निर्माण होत आहे. आणि ते वातावरण निर्माण होण्यास आता हे शासनच प्रवृत्त करत आहे आमच्या गावाला. कारण ऐंशी टक्के जमीन असल्यावर कास्तकार शेतकरी मजुरांना इतका त्रास होतो की तो आपण पाहू शकत नाही. याचे वारंवार तक्रार करूनही काहीच विचार करत नाही अशा लोकांची मनस्थिती झाली आहे. हे आपल्या गावासाठी करतच नाही आहे, आपल्या गावावर दुर्लक्ष करत आहे प्रशासन. त्यासाठी गावानी थोडीशी कुजबूज गावात सुरू झालेली आहे की बा आपल्याला कोणतंही मतदान असो, कोणताही नेता येवो, कोण्याही पक्षाचा नेता येवो, आपल्याला एका पक्षाला म्हणायचं नाही आहे.
पण हे जर आमची समस्या दूर होत असेल तर आम्हीच मतदानाला समोर येणार आहोत असे लोकांची मनस्थिती तयार झालेली आहे. म्हणून मग आमची विचार आहे की बा काय करून प्रशासनाने हा आमदार याचा आता सुद्धा अजून दोन तीन महिने झालेले आहे, शेतात अजून ट्रॅक्टर आमच्या नदीतून जात नाही. आम्हाला तीन किलोमीटर चार किलोमीटर फिरून जावं लागते. ती शेत बाकीचे शेतावर रस्त्यावाले गाववाले आम्हाला जाऊ देत नाही, त्यांच्या पाया पडावं लागते. काही करून तरी शेती करावं लागून राहिली. पण इतके हाल बिकट कोण्याच गावाचे शेत शिवाराचे नसतील तेवढे पिंपळोद या गावामध्ये आहेत. भाऊ वानखडे साहेब, आमदार श्री माननीय गजाननभाऊ लवटे आणि तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब यांनी दक्षता घ्यावी अशी आमची ग्रामपंचायततर्फे, पिंपळोद ग्रामपंचायततर्फे कळकळीची विनंती आहे.